नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते राजमाता महोत्सवाचा शुभारंभ. बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळण्यासाठी प्रयत्नशील नामदार प्रतापराव जाधव. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा येथे राजमाता महोत्सवाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील स्वयंसहाय्यता समूहातील महिलांना कर्तृत्व व कौशल्य दाखवण्यासाठी उत्तम व्यासपीठ मिळालं असून त्यांचा महिलांनी लाभ घ्यावा, तसेच बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी आज येथे दिली. ग्रामविकास व पंचायत राज विभाग उमेद या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातर्फे जिजामाता प्रेक्षागार क्रीडा व व्यापारी संकुल येथे राजमाता विभागस्तरीय सरस तथा बुलढाणा जिल्हास्तरीय विक्री व प्रदर्शनीचा शुभारंभ केंद्रीय राज्यमंत्री नामदार जाधव यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी BM Mohan, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद यरंडोले, आशिष पवार, विक्रांत जाधव, राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे प्रकल्प संचालक राजेश इंगळे, मुख्य लेखा अधिकारी प्रकाश राठोड आदी उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की, केंद्र व राज्य शासन विविध योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी काम करत आहे. जोपर्यंत महिला स्वावलंबी होणार नाहीत तोपर्यंत देशाचा संपूर्ण विकास होणं शक्य नाही. महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाली तरच तिची समाजात स्वतंत्र ओळख निर्माण होते. त्यामुळे महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून खाद्यपदार्थ, सजावटी वस्तू, साहित्य निर्मिती, खेळणे अशा विविध उत्पादनाची निर्मिती करावी. उत्पादित केलेली वस्तू पदार्थाची विक्री स्थानिक ठिकाणी, तालुका व शहरी भागात विक्री करावी. केवळ वस्तू उत्पादनावर भर न देता वस्तूची पॅकिंग, मार्केटिंग व ब्रँडिंगवर भर द्यावा. यासाठी घरोघरी जाऊन आपल्या मालाची माहिती ग्राहकांपर्यंत पोहोचवावी, असंही यावेळी ते म्हणाले. पुढे म्हणाले की, बुलढाणा जिल्ह्यातील 63,000 घरकुल मंजूर झाले असून यामुळे जिल्ह्यातील पात्र गरजू लाभार्थ्यांचे घराचे स्वप्न पूर्ण होणार असून कोणीही घरापासून वंचित राहणार नाही. तसेच बचत गटासाठी शासन अल्प दरात कर्ज उपलब्ध करून देत आहे. तसेच बचत गटाचा समूह तयार करून मोठे उद्योग निर्मितीसाठी केंद्र शासनामार्फत 50 लाखापर्यंत कर्ज पुरवठा बचत गटांना दिला जात आहे. याचा लाभ महिलांनी घ्यावा, असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं.
राजमाता महोत्सवात बचत गटाची उत्पादने, खाद्यपदार्थ, वस्तू यांची 150हून अधिक दालने असून रोज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. या भव्य प्रदर्शनी व विक्री महोत्सवाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.